माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू ग्रंथन, रत्न अलका माई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर, गणपतीचे गाणे म्हणत आहे. गणपतीच्या दर्शनाने धन्य होऊया, पूजा पाठ आरतीला चला जाऊया, पूजा पाठ आरतीला चला जाऊया. चिंतामणी एकदंत बुद्धी देई चांगली, त्याच्या स्वागतास घरे घरे रंगली. सुख करता दुःख हरता डोळा पाहूया, पूजा पाठ आरतीला चला जाऊया. गणपतीच्या दर्शनाने धन्य होऊया, पूजा पाठ आरतीला चला जाऊया. लहान गणराज आला, गणराजाला त्याचा जय जयकार झाला. आला गणराजाला त्याचा जय जयकार झाला. लहान थोर नाचती हो आनंदाला पुराला. अंगारक वक्रतुंड घरी आणूया, पूजा पाठ आरतीला चला जाऊया, पूजा पाठ आरतीला चला जाऊया. गणपतीच्या दर्शनाने धन्य होऊया, पूजा पाठ आरतीला चला जाऊया, पूजा पाठ आरतीला चला जाऊया. शिव पार्वतीचा हा बाळ राजा, शिव पार्वतीचा हा बाळ राजा, संगे रंगे रंग रंगे रंगली नृत्य गायली, रंग रंग रंगली नृत्य गायली. पदी बांधून या चाळणाचे ताल देती नारद मुनी. पूजा पाठ आरतीला चला जाऊया, गणपतीच्या दर्शनाने धन्य होऊया, पूजा पाठ आरतीला चला जाऊया. याशी गणेशा मंगलेशा प्रतिलेशा खेळुनी, याशी गणेशा मंगलेशा प्रतिलेशा खेळुनी, प्रातकाळी तेथे वसावे संकटाचा तमान करी राजा, येथे वसावे संकटाचा तमान करी राजा. चन पूजा पाठ आरतीला चला जाऊया, पूजा पाठ आरतीला चला जाऊया, गणपतीच्या दर्शनाने धन्य होऊया, पूजा पाठ आरतीला चला जाऊया. फुले फळे मोदक देऊ, फुले फळे मोदक देऊ, दुर्वांकुरया सवाहू, दुर्वांकुरया सवाहू, गुलाल हा उधळूया, कापुराचा दीप लावू.
लल्हा उधळूया, कापुराचा दीप लावू, पूजा पाठ आरतीला चला जाऊया, गणपतीच्या दर्शनाने धन्य होऊया. पूजा पाठ आरतीला चला जाऊया. चतुर्थीचा सोहळा चला पाहूया, पूजा पाठ आरतीला चला जाऊया. पूजा पाठ आरतीला चला जाऊया. गणपतीच्या दर्शनाने धन्य होऊया. गणपतीच्या दर्शनाने धन्य होऊया. पूजा पाठ आरतीला चला जाऊया. पूजा पाठ आरतीला चला जाऊया.